गुजरातमध्ये लॉकडाऊनमध्ये हे कधी निदर्शनाला आलं, 80 गुजरातमधून 80 ट्रिपा मारल्या डहाणू खाडीला. गुजरात सरकार त्यांना उतरवून घ्यायला तयार नाही. महिनाभर हे 12-15 हजार लोक समुद्रात अडकून पडले होते. गुजरात त्याने नेलेले, पण आपले लोक तलासरी, जव्हार, वाडा तुमचा, नंतर डहाणू, आपल्याच इथलेच लोक.
खलाशी.
आज सुद्धा 300 लोक पाकिस्तान जेलमध्ये आहेत. तो मोठा प्रश्न आहे. तर 5000 बोटीवरती ह्याच्यापर्यंत रत्नागिरीपर्यंत मच्छीमारी करतात. हे लॉकडाऊन झालं, अनपेक्षितपणे लॉकडाऊन झालं, हे सर्व समुद्रात अडकून पडले. गुजरात सरकारला किती प्रयत्न केले, उचलून घ्यायला तयार नाही. सब मरणाच्या ह्याच्यात लागले. शेवटी भरत राजपूतने आणि गावितने मुख्यमंत्र्याबरोबर चर्चा केली आणि जबरदस्तीने डहाणू खाडीत उतरावायला लावले आणि 80 ट्रिपा आणल्या बोटींच्या. 80 ट्रिपात 15,000 लोकांना उतरवून घेतले. खलाशी गेलेले समुद्रात, भुके कंगाल झालेले, चालायला त्यांना ताकद नाही, महिनाभर उपाशी. आणि त्या भरत राजपूत कसा, कोणी कुठल्या पक्षाचे आपल्याला काय नाही, त्यांनी सर्वांना प्रत्येकाच्या त्याच्या स्वतःच्या वाहनाने घरी पोचवले. तेव्हा आपल्याला कळलं की एवढे लोक आमचे नुसते गुजरातमध्ये जात आहेत, त्याची कोणी नोंद नाही का काय नाही का काय नाही. रत्नागिरीला जातात ते वेगळे, ते वेरळला जातात ते वेरावळ जातात तिथे जातात ते वेगळे. असे एक साखळी आहे, एकमेकावरती माथ्यावरती अवलंबून असतात. आमची लोकप्रिय आम्ही देऊ. आता का आता मला आज बातमी आली ते लोकसत्ताला.